न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
काल रात्री घुलेवाडी येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त चौथा दिवसाच्या निमित्त कीर्तनाची सेवा हबप संग्राम महाराज भंडारे हे देत असताना काल तिथं अनुचित प्रकार घडण्यात आला. त्यामध्ये माजी आमदाराच्या पीएनी व काही पुढाऱ्यांनी संग्राम बापूंवर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली. त्याचा तर सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि संगमनेरमध्ये अशा पद्धतीने महाराजांवरती हमल्याचा प्रयत्न झाला त्याबद्दल मी महाराजांची सुद्धा माफी मागतो. परंतु या निमित्ताने आज खरा महाराष्ट्राला सुद्धा चेहरा, सुसंस्कृत चेहरा पुन्हा एकदा दिसलाय. किती खालच्या पातळीवरती राजकारण या संगमनेर तालुक्यामध्ये केलं जात आहे. पराभव झाल्यानंतर पराभव हा तुम्ही मान्य करून लोकांमध्ये येणं अपेक्षित असताना तुम्ही आज महाराज लोकांना हिंदुत्ववादी विचारावर बोलू नका, हिंदुत्वावर बोलायला लागल्यानंतर त्यांना दमबाजी करणं, धमकावणं, त्यांच्यावरती धावून जाणं ही प्रवृत्ती संगमनेरमध्ये अजिबात सहन केली जाणार नाही. या बाबतीत रात्रीच पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा उद्या सकाळी 10 वाजता संगमनेर येथे जो रस्ता रोको सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे त्याला मला स्वतःला उपस्थित राहून समाज बांधवांच्या बरोबर राहून अशा विकृतांचा निषेध करावा लागेल. परंतु या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो का महाराज जे आहेत अध्यात्माच्या माध्यमातून जर तिथं समाजावर, हिंदू समाजावर बोलत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असतील, तर तुम्हाला औरंगजेबाचं नाव घेतल्यानंतर मिरची झोंबायचं कुठलंही कारण नव्हतं. आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने महाराजांना धावून जाण्याचा प्रयत्न व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय वेदना झाल्या. कुठं चालला हा तुमचा, आणि तुम्ही आज इथं EVM वर चर्चा करता, मत मोजणीच्या प्रक्रियेवर चर्चा करता, मतदार याद्यांवर चर्चा करता, पण पहिलं आत्मपरीक्षण करा. हे जे तुमच्या बगल बच्चांमुळे तुम्हाला हे दिवस आले, आज तुम्ही महाराजांवरती हात टाकायच्या बाता करायला लागलेत, त्यामुळे तुमचा पराभव झाला होता, हे सत्य पहिलं मान्य करा. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जर संगमनेर तालुक्यामध्ये कुठल्याही महाराजांवरती अशा प्रकारचा प्रयत्न झालाच तर जागेवरती तिथं बंदोबस्त त्यांचा आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जाईल. यापुढे असा प्रकार संगमनेरमध्ये खपून घेणार नाही असा मी या निमित्ताने इशारा देतो.
यापुढे आपलं काय पवित्रा असणार आहे, काय कार्यक्रम?
त्यांचं म्हणणं आहे.
कार्यकर्त्यांच्या भावना उद्रेक आहेत. कार्यकर्त्यांना किती रात्रीपासून मी सांगितल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी संयम धरलाय. कायद्याचं राज्य आहे, कायद्यानुसार कारवाई होईल अशा सूचना दिल्यानंतर रात्रीच कार्यकर्ते तिथं मोठ्या प्रमाणात गोळा होऊन प्रतिकार करण्याच्या याच्यात होते, परंतु मी तो त्यांना स्पष्ट विरोध केलाय आणि हे होणं दुर्दैवी, परंतु कार्यकर्त्यांनीच आता सकल हिंदू समाजाच्या वतीने उद्या सकाळी जो रस्ता रोकोचा निर्णय घेतलाय तर त्या निर्णयाला सुद्धा माझा पाठिंबा आहे. वेळ प्रसंगी मी स्वतः तिथं उपस्थित राहणार.
सोशल मीडियाच्या माध्यमातून समोरचे व्यक्ती सांगताय की हिंदू मुस्लिम असं एकरूपाचं घुलेवाडी असं ठिकाण आहे, तिथं महाराज विरोधात भांडणं लावायचं असं काम करताय, असं सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगताय, तर काय म्हणणार आहात यावर?
महाराजांनी किंवा जे महाराज लोक येतात या अख्ख्या महाराष्ट्रात रोज यांच्या तारखा पॅक आहेत, कुठंच होत नाही. ते यापूर्वी प्रवचन कीर्तन करताना कुठं तालुक्यामध्ये वाद झाला, कुठल्या गावात वाद झाला, मग संगमनेरमध्येच का यांना झोपलं? कारण घुलेवाडी सारख्या ठिकाणी हे स्वतःची जागीरदारी, स्वतःचा बालेकिल्ला समजता आणि तिथं विरोध करता. काय काय त्याच्यामध्ये औरंगजेबावर बोलणं काय चुकीचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्यावरती बोलणं चुकीचं आहे का? महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपतींवर नाही बोलायचं तर मग कोणावर बोलायचं? अफजल खानावर बोलायचं, औरंगजेबावर बोलायचं? त्यामुळे हे त्यांच्याकडून घडलेली रात्रीची जी चूक असेल तर त्यांना आता त्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून ते हिंदू मुस्लिमचा प्रयत्न करताय. परंतु यामध्ये स्पष्ट भूमिका महाराजांनी जी मी सुद्धा माहिती घेतली, तो व्हिडिओ सुद्धा ऐकलाय मी, त्यामध्ये महाराजांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही. तो माणूस महाराजांना उलटा पद्धतीने बोलून मारा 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 म्हणून महाराजांना मारायबाबत तो तिथं असलेल्या लोकांना उत्स्फूर्त हे करत होता, त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होता. नाही, आता कसं झालंय, मागील 8 महिन्यामध्ये जर या तालुक्यातील मतदारांनी जो कौल दिलाय, जो पराभव झालाय, तो पराभव त्यांना पसनी पडून नाही राहिला. हा पराभव पसनी न पडल्यामुळं गाव अशांत करायचं आणि त्याचं खापर कुठंतरी आमदारावर फोडायचा त्यांचा केविलवाना प्रयत्न चाललाय. परंतु त्या निमित्ताने त्यांचा जनतेबरोबर टच नाही राहिल्यामुळं, जनतेबरोबर डायरेक्ट संवाद न राहिल्यामुळं त्यांना अजून त्याचा अंदाज येत नाहीये. तुम्ही जी जी गोष्ट करताय ती जनतेला अजिबात मान्य नाहीये. तुम्ही जे आज वातावरण संगमनेरचं सौंदर्य खराब करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय, परंतु यापुढं कायद्याचं राज्य असल्यामुळं मी पोलीस प्रशासनाला, वरिष्ठांना, अधिकाऱ्यांना सुद्धा याबाबत आणि आमचे वरिष्ठ नेते मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल यांना सुद्धा सांगून संगमनेरमध्ये हा जो काही प्रकार होतोय, काही गुप्तपणे संगमनेर अशांत करण्याचा, संगमनेरमध्ये वादविवाद करण्याचा प्रयत्न चाललाय, हा हाणून पाडण्यासाठी वेळ प्रसंगी येथील अधिकाऱ्यांनी जर याच्यावर कंट्रोल केला नाही तर त्यांच्या सुद्धा मला बदल्यांचा निर्णय घ्यावा लागेल.
काल घुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं, बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो. एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज, जे कोणी तथाकथित महाराज होते, त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत, त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे. जो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे, त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती प्रयत्न करतायत, त्याचा तो भाग आहे, हे लक्षात घ्या. विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस ज्या गोष्टी होतात, निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा, वाईट साईट भाषणे करायचे, इथलं वातावरण खराब करून टाकायचं. पुन्हा आता निवडणुका आल्यात, ते काय काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढायचा आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल, तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे. माझी संगमनेरकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली, आपण जो बंधुभाव आहे, आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे. ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे ती टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. कोणी मोडण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या, असं मी काल घुलेवाडी येथे हरिनाम सप्ताह.